नमस्कार श्रोते हो, आज आपण navnath bhaktisar adhyay 12व्याचे पठण करणार आहोत. आज आपण navnath भक्तिसाराच्या अध्याय 12व्यामध्ये jalandarnath आणि kanifnath यांच्या अद्भुत जीवन कथेचा शोध घेणार आहोत. या कथेत तपस्या, भक्ती व गुरुशिष्य परंपरेचे तुम्हाला महत्त्व समजेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ओम श्री चैतन्य नवनाथाय नमः. जालिंदरनाथांना त्यांच्या जन्माची सर्व कथा अग्नीने सांगितली. मग अग्नी म्हणाले, बाळा, तुझी काय इच्छा आहे ती सांग, ती मी पूर्ण करतो. तेव्हा जालिंदर म्हणाले, अग्निदेवा, खरे म्हणजे मला कसलीच इच्छा नाही, पण आता हा जो मनुष्य देह मी धारण केला आहे त्याचे सार्थक होईल असे काहीतरी करावे. नाहीतर कित्येक जन्मतात आणि मरतात, तसे माझे होऊ नये. त्यांचे बोलणे ऐकून अग्नीला फारच संतोष झाला. त्यांनी अरण्यातील आपले रूप आवरून घेतले. अग्निदेव जालिंदरांना आपल्या खांद्यावर घेऊन dattatray जेथे होते तेथे पोहोचले. त्यांना बघताच श्री गुरुदेव म्हणाले, अग्निदेवा, आज अचानक मजवर ही मोठी कृपाच केली म्हणायची. आणि हा बरोबर कोण? बसा तरी, तुमचे स्वागत असो. अग्नी म्हणाले, हा जालिंदर नावाने अवतरलेला अंतरिक्ष ऋषीच आहे. मदन दहन झाले तरी मदन माझ्या ठिकाणी शिवतेजाने युक्त झालेले तसाच सूक्ष्म रूपाने राहिला होता. बृहद्रवा राजा सोमयाग करीत असता ते तेज मी यज्ञकुंडातून अंतरिक्ष ऋषींच्या जीवांशासह बाहेर टाकले. तोच हा बालक. उपनयन झाल्यावर तो राजाकडून पळून अरण्यात गेला. तेथे माझी व त्याची पुनर्भेट झाली. त्याला जगात सर्वत्र चिरंतर कीर्ती प्राप्त होईल असे आपण करावे म्हणून मी त्याला आपल्या पायांशी आणलेले आहे. दत्तगुरु म्हणाले, वा, फार उत्तम. मी त्याला सर्व विद्या संपन्न करीन. 12 वर्षे त्याने माझ्याजवळ राहिले पाहिजे. जालिंदर, राहशील? अग्निदेव व जालिंदर या दोघांनी त्याला मान्यता दिली. अग्नीने दत्त महाराजांचा निरोप घेतला व ते अदृश्य झाले. जालंधर महाराज दत्त महाराजांजवळ राहू लागले. दत्त महाराजांनी जालंधर महाराजांना अद्वैताचा बोध केला आणि त्यांना नित्य आपल्या बरोबरच ठेवले. सकाळी भागीरथी नदीत स्नान करावे, विश्वेश्वराचे दर्शन घ्यावे, मग कोल्हापुरात भिक्षा मागावी, पांचालेश्वरी भोजन करावे व माहूरगडावर रेणुका मातेच्या मातापुरीत रात्री विश्रांती घ्यावी. असा श्री दत्तात्रेयांचा दिनक्रम. त्यात जालिंदरासही त्यांनी घेतले.
12 वर्षांच्या अवधीत शस्त्रास्त्रे, वेद, शास्त्रे, विद्या व कला यांचे संपूर्ण ज्ञान दिले. अशा रीतीने विद्या संपन्न झाल्यावर त्यांनी सर्व दैवतांची त्यांना दर्शने करवली आणि दैवतांकडून वरदाने देवविली. एवढे झाल्यावर त्यांनी अग्नीला बोलावून म्हटले, हा तुझा पुत्र जालंधर आता याला सर्व विद्यांनी युक्त केलेले आहे, याचा स्वीकार कर. अग्नी फार संतुष्ट झाले. मग त्यांनी जालंधराला घेऊन पूर्वी ज्याप्रमाणे मच्छिंद्रनाथांनी सर्व देवता प्रसन्न करून व वश करून घेतल्या होत्या त्याप्रमाणे त्यांना वश करून दिल्या. पुढे अग्नीने त्यांना 12 वर्षे बद्रिकाश्रमी तप करावयास नेले. तेथे सतत कठोर तप केल्यावर ब्रह्मा, विष्णू, महेश व बद्रीनाथ यांनी त्यांच्या तपाची परिपूर्ती झाल्याचे त्यांना सांगून पूर्ण सिद्ध केले. मग अग्नी व जालंधर यांना बद्रीनाथाने एक कथा सांगितली. बद्रीनाथ शिव त्यांना म्हणाले, पूर्वी एकदा ब्रह्मदेवाचे तेज स्खलित झाले व ते हिमालयात एक दिग्गज निद्रिस्त होता, त्याच्या कानात पडले. त्यात प्रबुद्ध नारायणाने संचार करून मनुष्य देह धारण केला. जालिंदरा, त्याला तू बाहेर काढ. ते कानातून जन्मले त्यामुळे त्यांना सर्वजण kanifnath असे म्हणतील. तू त्यांना आपला शिष्य कर, त्यांना आपल्यासारखंच कर. शिवांचे हे बोलणे ऐकून जालंधर व अग्नी त्यांना म्हणाले, तुम्ही वर्णन केले ते अपूर्व आहे. मग तो गज आम्हाला दाखवा. तेव्हा बद्रीनाथ त्या दोघांना घेऊन निघाले. ते हिमालयावर आले. दुरून दिग्गज दिसला. तो इकडे तिकडे संचार करत होता. shankar म्हणाले, हा दिग्गज मोठा भयंकर आहे, चंचल आहे. तेव्हा जालंधराने दुरूनच त्या महागजावर मोहनास्त्र व स्पर्शास्त्र टाकले. त्या दोन्ही अस्त्रांचा परिणाम होऊन तो हत्ती तत्काळ भूमीला खिळल्यासारखा मुकाट्याने एका जागी उभा राहिला. जालंधर, अग्नी व श्री shankar संतपणे त्याच्याजवळ गेले. जालंधराने हत्तीच्या जवळ जाऊन हाका मारल्या, अरे कानिफा, अरे प्रबुद्ध नारायणा, अरे ब्रह्मसुता, दीक्षादेह धारण करून तू या दिग्गजांच्या कानात येऊन राहिला आहेस ना, तू बाहेर ये. अग्निदेव, mahadev व मी अंतरिक्ष तुला जालिंदर रूपाने बोलवित आहोत. तुझे कार्य तुझी वाट पाहत आहे, ये लवकर बाहेर.
त्यांच्या हाका ऐकून हत्तीच्या कानाच्या अंतर्भागातून 16 वर्षांचा एक तेजपुंज तपस्वी तरुण डोकावून पाहू लागला. त्यांना भगवान shankar, अग्नी व जालंधर हे तिघे दिसले. तेव्हा त्यांना तेथूनच हात जोडून त्यांनी नमस्कार केला. मग जालंधराने उंच हात करून त्यांना खाली उतरवून घेतले. कानिफनाथांनी खाली उतरताच तिघांना प्रणाम केला. भगवान shankar जालंधरांना म्हणाले, अग्निपुत्रा, या प्रबुद्ध नारायणाला अनुग्रह देऊन विद्या देण्याचे कार्य तूच करायचे आहे. अग्निदेवानेही शंकरांच्या म्हणण्याला मान्यता दिली. तेव्हा जालंधराने कानिफनाथांच्या कानात गुरुमंत्राचा उच्चार केला. तत्काळ कानिफनाथांच्या मनावरील अज्ञान पटल दूर होऊन अद्वय ब्रह्माचा साक्षात्कार होऊन त्यांच्या अंगी अष्टसात्विक भाव प्रकट झाले. त्यानंतर भगवान shankar, अग्नी, जालंधर व कानिफ असे चौघेही बद्रिकाश्रमाला आले. मग अग्नी जालंधरांना म्हणाले, अरे, श्री dattatray यांनी जी विद्या परंपरेने दिली आहे तिची प्राप्ती कानिफाला करून दे. त्याप्रमाणे करण्याचे वचन जालिंदराने दिले. तेव्हा अग्नी गुप्त झाले. मग बद्रीनाथ shankar मात्र 6 महिने व्यक्त राहून कानिफनाथाला दत्तप्रणीत सर्व विद्यादान जालिंदराकडून होते की नाही ते पाहत होते. जालिंदरांनी कानिफाला सर्व अस्त्रे दिली. मग संजीवनी विद्या व वाताकर्षण मंत्र मात्र शिकवला नाही. त्यांचा कानिफावर काही पूर्ण विश्वास नव्हता. त्या विद्येचे पालन कानिफ नीट करणार नाही असे त्यांना वाटत होते. मग भगवान shankar त्यांना म्हणाले, अरे जालिंदरा, अस्त्रविद्येच्या सर्व देवता कानिफाला वश करून दे. तेव्हा जालिंदरांनी सप्तलोक व सप्तपाताळ यातील सर्व देवतांना आवाहन केले. सर्व देवता आल्या. त्यांनी कानिफाला सर्व वरदाने दिली. इतकेच नव्हे तर जालिंदराने जेव्हा त्यांना शाबरी विद्येसाठी सहाय्य करण्यास सांगितले तेव्हा तेही त्यांनी आनंदाने मान्य केले. त्यानंतर आपापल्या विमानात बसून देव व इतर देवता आपल्या स्थानास गेल्या. हरिहर, जालिंदर व कानिफ असे 4 जण बद्रिकाश्रमात 3 दिवस राहिले. अनेक वर्षांच्या तपस्या आणि साधनेनंतर jalandarnath व kanifnath यांनी आध्यात्मिक वरप्राप्ती साधली. त्यांनी भक्तांना मार्गदर्शन केले, जीवनातील अमूल्य शिकवण दिली आणि आध्यात्मिक प्रकाश पसरवला. या अध्यायातून आपण शिकतो की तपस्या आणि भक्ती जीवनाला प्रकाश देतात. गुरु शिष्य परंपरा आपल्याला आध्यात्मिक उन्नतीकडे घेऊन जातात. आपले मन शुद्ध राहिले पाहिजे आणि जीवनातील प्रत्येक कृती भक्तिभावाने केली पाहिजे.
चला, आपणही आपल्या जीवनात साधना आणि भक्तीचा मार्ग स्वीकारूयात. ही होती jalandarnath आणि kanifnath यांच्या अद्भुत कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.